तालुक्यात लुपिन फाऊंडेशन दोन हजार दहा पासून धुळे जिल्ह्यात सामाजिक कार्य करत आहे. नाल्यांचे खोलीकरण सन दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा मध्ये झाले होते. याच्या अगोदर मदारी नाल्याचं पाणी पूर्णतः वाया जात होतं, पण संस्थेमार्फत खोलीकरण केल्यामुळे पूर्ण पाणी अडवलं जाते. वरझडी येथे डोंगराळ भागात उगम असलेल्या मदारी नदीवरती Lupin human welfare and research foundation अंतर्गत मेथी गावात बांधण्यात आलेल्या सिमेंट बंधारे सलग चार पाच दिवस पाऊस झाल्यानं तुडुंब भरले आहेत. येथील मदारी नदीवरती जवळपास बावीस बंधारे बांधले होते. वरुण राजाच्या कृपेनं सर्व बंधारे तुडुंब भरून वाहत आहेत. येथील नदीला वरझडी, मेथी, सोनशेलू, चौगाव, दलवाडे, विरदेल असे बरेच काही गावातील भागात वाहत जाऊन तापी नदीला जोडली गेली आहे. तरी येथील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मागील बरेच वर्षांपासून जाणवत होता, तो आज परिस्थितीला भरून निघालाय. तरी गावातील शेतकऱ्यांनी लुपिन फाउंडेशनचे आभार मानलेत. बी सी I प्रकल्प व्यवस्थापक सुनील सैंदाणे सर, प्रकल्प समन्वयक चंदन टोकशा सर, प्रशिक्षण समन्वयक कुशावर्त पाटील सर, तसेच शिंदखेडा पी यू व्यवस्थापक चेतन बोरसे सर, तसेच महेंद्र गिरासे सर आणि कृषी मित्र प्रवीण पाटील आदींचे आभार मानलेत.
मी सखाराम धुडकुमाडी लुपिन फाउंडेशनमार्फत जे आपल्या या परिसरामध्ये जे त्यांनी कामं केलीत, या संस्थे या संस्थेने एवढे एवढे भयानक पुण्याचे कामं केले आहेत तर विचारू नका. जर हे कामं झाली नसती तर या परिसरामध्ये जो पाऊस आज झालेला आहे तो सर्व पाणी वाहून बाहेर गेलं असतं. पण या संस्थेने कामं केल्यामुळे आमच्या विहिरींना एवढा मोठा फायदा झाला की याचे मोजमाप कधी करता येणार नाही. आणि आमचे परत मेथीचे महेंद्र गिराशे यांनी खूप मोठा अनमोल सहकार्य केलं. त्यांच्या पण लुपिन फाउंडेशन यांचे आम्ही सर्व शेतकरी बंधू आभारी आहोत.
नमस्कार, मी Mahendra Girase, Lupin human welfare and research foundation Dhule, Dhule जिल्ह्याचे प्रकल्प व्यवस्थापक श्री सुनील सेंदाने सर, तसेच चंदन टोकसे सर, प्रशिक्षण समन्वयक कुशावत पाटील व तालुक्याचे पी मॅनेजर चेतन बोरसे साहेब. तर आपण आज मदारी या नाल्यावरती आलेलो आहे. मदारी या नाल्यावरती लुपिन फाउंडेशन मार्फत जवळजवळ आपण बावीस डॅम तयार केलेले आहेत. त्यापैकी बावीस डॅमपैकी दोन डॅम हे आपण नवीन तयार केलेले आहेत आणि त्यापैकी वीस डॅम जे आहेत त्याचं आपण खोलीकरण केलेलं आहे. तर वरुण राजाची कृपा तसेच जवळजवळ दहा वर्षानंतर पहिल्यांदा इतकं पाणी या नदीला आलेलं आहे आणि जेवढेही संस्थेने खोलीकरण केलेले डॅम आहेत ते आज रोजी पूर्ण भरलेले आहेत. तसेच हे जे डॅम आहेत या डॅमांचा फायदा जवळजवळ आठ ते दहा गावांना या शिंदखेडा तालुक्यात होणार आहे. त्या गावं आहेत वरझडी, मेथी आहे, सोनशेलू आहे, जोगशेलू आहे, चौगाव असेल, विखरण असेल, कुरकोडा असेल, असे भरपूर गावांना जवळजवळ तब्बल तीनशे ते चारशे शेतकऱ्यांना विहिरींना पाणी खूप मोठ्या प्रमाणावर आलेलं आहे. तर संस्थेचे शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आभार मानलेले आहेत.
प्रतिनिधी Akhtar Shah, N T V news Marathi, Dondaicha, Dhule.